Hingoli जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महा बौद्ध या इथे महाबौद्ध विहारच्या कायद्याअंतर्गत हा काही नियम रद्द करण्यासाठी इथे एक आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सुद्धा पदाधिकारी त्यासोबतच अनेक बौद्ध समाज, भारतीय आणि माझे बंधू सुद्धा इथे उपस्थित आहेत. नेमकं काय कारण आपण या प्रतिक्रिया जाणून घेऊया. माझ्यासोबत आता हिंगोली जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे सर इथे हजर आहेत. सर, इथे आज आपण मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलेलं आहे, महिला सुद्धा या उन्हामध्ये बसले आहेत, काय नेमकं कारण आहे?
याचं सगळ्यात मोठं कारण हे आहे, तुमच्या प्रसार माध्यमामध्ये हे सांगतो की श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर आणि भीमरावजी आंबेडकर साहेबांनी या नेतृत्व म्हणजे ह्या आंदोलनाचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे. एकोणीसशे नव्वद पासून हे आंदोलन चालू आहे, परंतु बिहारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसची सत्ता आली, भाजपची सत्ता आली आणि इथल्या सर्वच सत्ताधाऱ्यांनी सत्ता उपभोगली, परंतु हा जो ऍक्ट आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा ऍक्ट हा रद्द केलेला नाहीये. बौद्ध विरोधी भाजप आहेच आहेच, त्याचबरोबर काँग्रेस सुद्धा मोठ्या प्रमाणात बौद्ध विरोधी आहे. ज्या ज्या वेळेस मतदान होतं, इलेक्शन होतं, त्या त्यावेळेस काँग्रेस बाबासाहेबांचा फोटो समोर करतं, भारतीय संविधानाचा फोटो समोर करतं आणि त्याच भारतीय संविधानाने बाबासाहेबांचा पदोपदी अपमान करण्याचं काम हे काँग्रेसने नेहमीच केलेलं आहे. या वृत्तीचा काँग्रेसचा आणि भाजपचा या दोन्हीचाही आम्ही जाहीररित्या निषेध करतो. जो कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंमलात आलेला आहे, परंतु भारतीय संविधान हे एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आल्याच्या नंतर जे काही जुने कायदे होते हे सर्व कायदे रद्द करण्यात आलेले आहेत. परंतु या दोन्ही संघाच्या आणि जो स्वतः आंबेडकरवादी म्हणून घेणारा काँग्रेस आणि इथला आर एस एस या दोघांनाही हे कायदा रद्द करावा असा वाटला नाही. आम्ही आमची ही मागणी आहे की एकोणीसशे एकोणपन्नास हा बौद्धावर अन्यायकारक जो कायदा आहे तो कायदा रद्द करण्यात यावा, यासाठी आम्ही जमलेलो आहोत.
सोबतच भारतीय बौद्ध महासंघाचे अध्यक्ष सुद्धा इथे उपस्थित इथे उपस्थित आहे. बीचे सरांशी आपण जाणून घेऊया अधिक त्यांच्याकडून माहिती. साहेब, जे आंदोलन आहे त्याचे प्रारूप काय आहे?
खरं म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी वैशाखी पौर्णिमेला खऱ्या अर्थानं बुद्धत्व प्राप्त केलेलं आहे आणि सगळ्या जगाला शांततेचा संदेश दिलेला आहे. आणि तो जो कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा हा नंतरचा कायदा आहे. त्या ठिकाणी बुद्धविहार हे आताच नाही, अडीच हजार वर्षापूर्वी अशोक राजांनी बांधलेला बुद्धकालीन विहार आहे आणि त्यावर बुद्धाचाच कायदा चालू असला पाहिजे. हिंदूचा कायदा किंवा इतर कायद्याचा काय गरजच गरज नाही. खरं म्हणजे हा बौद्धांचा कायदा आहे, शांततेचा कायदा आहे, अहिंसेचा कायदा आहे. परंतु एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा जो लागू केलेला आहे तो खऱ्या अर्थानं जाचा कायदा आहे, बौद्धांचा हेटाळणी करणारा कायदा आहे, बौद्धावर अन्याय करणारा कायदा आहे. हा कायदा खऱ्या अर्थानं रद्द केला पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नास हे तर लागूच होत नाही बुद्ध विहारांना. बुद्धांना खरं म्हणजे कायदा नाही आहे आणि हा कायदा कशाला लागू केला बुद्ध विहारावर, हा खरं करायचं काहीही आवश्यकता नसल्यामुळं हा कायदा लागू केल्यामुळं अन्याय होत आहे आणि अडुसष्ट वर्ष झाले हे लोक आतापर्यंत पोट जगत आहेत आणि बुद्धांना त्यामध्ये वंचित ठेवलेलं आहे. आणि वंचित बौद्धांचा जो हक्क आहे हा हक्क खऱ्या अर्थाने ज्या कायद्यामुळे हिसकावून घेतलेला आहे, हा कायदा रद्द करावा अशी आमची समस्त बौद्ध बांधवांची, भारतातील लोकांची मागणी आहे.